नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाचवी कार्यानुभव प्रकरण दुसरे उत्तरे पाहणार आहोत.
पहिला प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, कचरा व्यवस्थापन म्हणजे काय? तोंडीसाठी हे प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे, काही कचऱ्याचा नाश केला जातो व नाश न होणाऱ्या कचऱ्याचे योग्य उपाययोजना आखून पुन्हा वापर करता येतो. या नियोजनास कचरा व्यवस्थापन म्हणतात. दुसरा प्रश्न पाहूया. यामधील कचऱ्याचे व्यवस्थापन का करावे आणि याचं उत्तर लिहायचं आहे, कचऱ्याचे व्यवस्थापन केले नाही तर सर्वत्र दुर्गंधी पसरते, घरे परिसरात घाण पसरते, रोगजंतूंचा प्रसार होतो, आजार वाढतात आणि पाणी दूषित होते. त्यामुळे कचऱ्याचे व्यवस्थापन करावे. तिसरा प्रश्न आहे, तुमच्या घरी गोळा केल्या जाणारे कचऱ्याचे प्रकार सांगा. तुमच्या घरी कोणता कचरा कसा ठेवला जातो याचे प्रकार सांगायचे आहे. ओला कचरा आणि सुका कचरा असं उत्तर मी येथे लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका. चौथा प्रश्न आहे, ई कचरा म्हणजे काय? दोन उदाहरणे द्या. खराब इलेक्ट्रिक वस्तूंपासून जो कचरा तयार होतो त्यास ई कचरा म्हणतात. उदाहरणार्थ खराब टेप रेकॉर्डर, संगणक किंवा मोबाईल, TV आपण लिहू शकतो. प्रश्न दुसरा पाहूया. पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? घरात जुनी पुस्तके साठली आहे, तुम्ही काय कराल ते लिहा. जी उपयोगी आहे त्याची निवड करून इतर पुस्तकं रद्दीत विकायला देईल. तुमच्या भावाला बहिणीला रोज नवीन कपडे घालायला हवे आहेत तर तुम्ही काय कराल? आपण तिला समजून सांगू किंवा तीच कपडे व्यवस्थित वापरायला सांगू. कित्येक जणांना कपडेही नसतात, गरीब विद्यार्थ्यांना, हे त्याला पटवून देऊ. अशा प्रकारे तुम्ही त्याचं उत्तर लिहू शकता. वर्गात तुमच्या शेजारी बसणारा विद्यार्थी वहीतील कागद फाडून गोळे बनवून बाकाखाली टाकतो, त्याला आपण कसं समजावणार तेही उत्तर तुम्हाला मी येथे दिलेलं आहे. पुढचं पाहूया. कचऱ्याच्या कुंड्यांवर ओल्या कचऱ्याची व सुक्या कचऱ्याची यादी तयार करा. आपल्याला दोन कचऱ्याच्या कुंड्या आहे आणि त्यासाठी आपल्याला ओला कचरा आणि सुका कचरा अशी यादी करायची आहे. तर ओल्या कचऱ्यामध्ये आपण भाज्यांचे देठ, फळांच्या साली, शिळे अन्न, खराब फळे, सुकलेली फुले, उष्टे, खरकटे आणि सुका कचरा यामध्ये कागद, पुड्यांचे दोरे, कागदी व पुठ्ठ्यांची खोकी, नारळाच्या शेंड्या अशा प्रकारे आपण यादी तयार करू. पुढे प्रश्न दुसरा आहे, कचरा व्यवस्थापनाबाबत 5 घोषवाक्य बनवा आणि याचं उत्तर, कचरा कुंडीचा वापर करू, सुंदर परिसर निर्माण करू, स्वच्छता असे जिथे आरोग्य वसे तिथे, कचरा कुजवा खत बनवा, घरोघरी नारा, परिसर स्वच्छ ठेवा, निसर्गाचे नियम पाळा, प्लॅस्टिकचा वापर टाळा. अशा प्रकारे तुम्हाला इतरही काही घोषवाक्य माहीत असेल तर तीही तुम्ही लिहू शकता. प्रश्न तिसरा आहे, शाळेत कोणकोणत्या प्रकारचा कचरा गोळा होतो त्याची यादी तयार करा.
तर तुमच्या शाळेत कोणकोणत्या प्रकारचा कचरा असतो त्याची यादी तुम्ही येथे लिहायची आहे. आपल्याला ही आकृती दिलेली आहे आणि आपल्याला येथे स्वच्छतेचे घोषवाक्य लिहून ती अशा प्रकारे तयार करायची आहे. चला तर मग मित्रांनो, परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.